सरकार जलव्यवस्थापनासाठी प्रयत्नशील आहे. पाणी वाढवणे, जपणे आणि प्रदूषणमुक्त करणे हा सरकारचा संकल्प आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दृष्टिकोन: पाणीटंचाई विकासातील मोठा अडथळा आहे. नदीजोड प्रकल्पाद्वारे विकासाची गंगा गोरगरीब शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या स्वप्नाला ते मूर्त रूप देत आहेत आणि त्यासाठी केंद्र सरकारची मदत मिळेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रयत्न: त्यांनी जलसंपदा खात्याच्या काळात रखडलेल्या सिंचन प्रकल्पांना गती दिली आणि नदीजोड प्रकल्पांना प्रोत्साहन दिले. महाराष्ट्र पाणी परिषदेचे योगदान: माजी केंद्रीय मंत्री बाळासाहेब विखे पाटील आणि गणपतराव देशमुख यांनी 25 वर्षांपूर्वी नदीजोड प्रकल्पाचा आराखडा तयार केला होता. त्यांनी महाराष्ट्र पाणी परिषदेच्या माध्यमातून या विषयावर जनजागृती केली आणि सरकारला प्रस्ताव सादर केले. कोकणातील पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याचा त्यांचा मूळ विचार होता. पाणी टंचाईची कारणे: राज्यात पुरेसे पाणी असूनही 2380 अब्ज घनफूट गरज असताना 4476 अब्ज घनफूट उपलब्धता. विषम प्रमाणामुळे टंचाई जाणवते. काही भागांत जास्त पाऊस, तर काही भागांत कमी पाऊस असतो. नदीजोड प्रकल्पाची गरज: राष्ट्रीय जलविकास अभिकरणानेही नद्या जोडणे तांत्रिकदृष्ट्या व्यवहार्य असल्याचे म्हटले आहे. यामुळे वीजनिर्मिती, जलवाहतूक आणि रोजगार निर्मिती होईल. चीन आणि कॅलिफोर्नियामधील नदीजोड प्रकल्पांची उदाहरणे त्यांनी दिली आहेत. महायुती सरकारची पावले: वैनगंगा, नळगंगा, नारपार गिरणा आणि दमणगंगा एकदरे गोदावरी यांसारख्या नदीजोड प्रकल्पांना मान्यता देण्यात आली आहे आणि त्यांच्यासाठी भरीव तरतूद करण्यात आली आहे. प्रगतीपथावरील कामे: अनेक आंतरखोरे पाणीवळण योजनांची कामे सुरू आहेत, ज्यामुळे गोदावरी आणि मराठवाडा भागाला फायदा होणार आहे. दुष्काळमुक्तीचे ध्येय: नदीजोड प्रकल्पांना गती देऊन राज्याला दुष्काळमुक्त करणे हे महायुती सरकारचे ध्येय आहे. या लेखात राधाकृष्ण विखे पाटील यांनी नदीजोड प्रकल्पाचे महत्त्व, त्याची गरज आणि या दिशेने सरकार करत असलेल्या प्रयत्नांवर प्रकाश टाकला आहे. बाळासाहेब विखे पाटील यांच्या योगदानाला त्यांनी विशेषत्वाने नमूद केले आहे.